हा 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 हा, एक नंबर. अगोदर झालाय का नाही चेक करते मी. झालेला आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे 10:45 आणि उद्या आहे मनोजचा वाढदिवस. तर आज मला तयारी करायची आहे. तर ॲक्च्युली आज मला केक बनवायचा आहे मनोजच्या बर्थडेसाठी. तर 2 वर्षापासून आहे ना मी खूप प्रयत्न करत होते का बनवायचा बनवायचा केक, पण आहे ना माझी हिंमतच होत नव्हती. कारण की मला नेहमी असं वाटायचं का मी जर केक बनवला तर तो चांगला होणार नाही, वाढदिवसाच्या दिवशीच आहे ना तो केक जर खराब बनला तर मग बर्थडे एकदम असं चांगला होणार नाही, असं मला नेहमी वाटायचं. म्हणून मग मी हिंमतच केली नाही केक बनवायची. पण यावेळेस मी ठरवलं नाही मनोजच्या बर्थडेला आपण छान केक बनवूया आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवेन आणि बघूया, चांगलं झालं तर चांगलीच गोष्ट आहे. पण मी हे पण ठरवलं चांगलं नाही झालं तरी पण काय हरकत नाही, ॲटलिस्ट मी ट्राय केलं एवढं तरी मला समाधान राहील. तर त्याच्यासाठी मला काही वस्तू आणायच्या आहेत आणि मग मला पटकन निघायचं आहे. 5 मिनिटानंतर बस आहे, तर मी पटकन बसने जाणार आहे. आणि जे आपण केक बनवतो तर ज्या ज्या रिलेटेड वस्तू लागतात तर मग मी त्या घेऊन येणार आहे. आणि चला आता मी निघते आणि पटकन सामान घेऊन येते, कारण की आल्याच्या नंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. बेला येईल तोपर्यंत घरी, म्हणजे आता 10:45 झाले तर मग मी 12पर्यंत तरी येण्याचा प्रयत्न करेल. 12:15पर्यंत बेला येईल आणि मनोजचं वर्क फ्रॉम होम आहे तर मनोज असतील घरी. तर चला पटकन मी निघते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. तर घराजवळ आवा हे स्टोअर आहे, तर इथे जेवढ्या पण बर्थडे रिलेटेड गोष्टी आहे मिळतात, तर त्या घ्यायला जात आहे मी आता. खूप छान छान वस्तू आहे इथे. घर डेकोरेट करण्यासाठी सुद्धा इथे खूप सुंदर सुंदर आहे गोष्टी. आपल्याला बर्थडेचं घ्यायचं आहे ना. हे बघा, हे बघा, इथे बलून्स वगैरे असतात. हे वेगवेगळे टाईप्सचे बलून आहे इथे. बलून्स आहे वेगवेगळ्या टाईपचे. इथे केकचे प्रीमिक्ससुद्धा मिळतात. आणि बघा हा कप केक आहे, तर याचंसुद्धा प्रीमिक्स आहे. आणि बघा हे केकचं प्रीमिक्स. आणि इथे बघा चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे. कोरा शॉपमध्ये आले आहे मी आणि मला क्रीम चीज घ्यायचं आहे. बटर वगैरे तर आहे घरी. आणि मी विचार करते फोटोसुद्धा प्रिंट करते मी.
पूर्ण फॅमिलीचा. तर इथे आल्याच्या नंतर माझ्या ना लक्षात आलं की इथे एक मशीन आहे, तर 30 सेंट्स देऊन तुम्ही फोटो प्रिंट करू शकता. चला मग मी तुम्हाला दाखवते. तर ही फोटो प्रिंट करायची मशीन आहे आणि मी लँग्वेज सिलेक्ट केलेली आहे ऑलरेडी आणि माझा वायफायसुद्धा मी ऑन केलेला आहे. तर मला जो फोटो प्रिंट करायचा आहे तो आता मी सेंड करेल आणि जेव्हा आता मला जेव्हा फोटो प्रिंट होऊन बाहेर येईल तेव्हा मला तुम्हाला दाखवता येईल, कारण की एकच फोन आहे आता माझ्याकडे. चला, मला जो फोटो पाहिजे आता तो प्रिंट होऊन येणार. आता तुम्हाला दाखवते मी, आता स्टार्ट नाव करते. तर मी सिलेक्ट केलं आणि मला 35 सेंटचा घ्यायचा आहे फोटो, तर मी त्याच्यावर क्लिक करते. आता Add to basket. Photo print करून झालेला आहे आणि इथे एनव्हलप सुद्धा त्यांनी ठेवलेला आहे फोटो यामध्ये ठेवण्यासाठी. तर चला मग आता हे करते व्यवस्थित आणि मला ज्या वस्तू घ्यायच्या त्या पटकन घेते मी. तर जस्ट घरी पोचले आणि नेमकी बस स्टॉपवर बस आली होती आणि मी इथून जात होते त्या बसकडे. मला असं वाटतं आता सुटते का काय बस, पण नाही, थांबली ती आणि पटकन आले मी. आणि माझ्या मनात पण भीती होती का आता सुटते का काय बस ही. आणि सगळ्या वस्तू मी घेऊन आले ज्या ज्या लागणार आहे मला. पण आता मला स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करून घेते पटकन मी आणि केक बनवायला सुरुवात करते, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे केक बनवायला थोडा उशीर लागतो. आणि हा केक मी अगोदर खूप अगोदर ना मी कॅरेट केक बनवला होता, पण तो असा सिम्पल बनवला होता. पण हा बर्थडेसाठी केक मला बनवायचा आहे, म्हणून मग मी जास्त काही गडबड करणार नाही आहे. एकदम हळूहळू हळू सगळ्या गोष्टी मी करणार आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार. चला, जेवण वगैरे झालं आणि मी ॲप्रन घातलेला आहे आणि तुम्हाला कालच मी दाखवलं का मी आंबे घेऊन आलेले आहे. उद्या आहे मनोजचा वाढदिवस. मनोजचा वाढदिवस 23 मेला असतो, आज आहे 22 मे. तर मनोजच्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला सकाळीच सांगितलं का मला केक बनवायचा आहे. तर या अगोदर मी केक ट्राय केला नव्हता, तर मला थोडीशी भीती वाटते, पण मी ट्राय करणार आणि मी बनवणार आहे मँगो केक. म्हणूनच हे आंबे काल घ्यायला गेले होते मी. आणि कशी बनवणार आहे मँगो केक तर हे मी तुम्हाला दाखवणार. चला मग आता सिम्पल वेने मी केक बनवते आणि केकसाठी जे जे साहित्य लागणार आहे मला ते आता मी काढून ठेवते आणि मेजरमेंटनुसार तुम्हाला सुद्धा दाखवेन. मी बनवणार आहे मँगो रवा केक आणि मेजरमेंटनुसार मी या वस्तू घेतलेल्या आहेत. तर या कपचं मी मेजरमेंट घेतलेलं आहे. तर मी इथे 1 कप भरून ना मँगो पल्प घेतलेला आहे. हा अर्धा कप मी दूध घेतलेला आहे, अर्धा कप मी साखर घेतलेली आहे आणि हा जो कप आहे हा 1.5 कप मी रवा घेतलेला आहे. हे बघा. आणि तूप सुद्धा लागणार आहे. मी बटरच्या ऐवजी तूप यूज करणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, रवा आहे ना मिक्सरमध्ये अगोदर ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी.
रवा बारीक करून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि हा जो मँगो पल्प घेतलेला आहे हा सोबतच आपल्याला ग्राइंड करायचा आहे. हे पण ग्राइंड करून घेतलेलं आहे मी. तर मी सगळं सामान इथे घेऊन आले जेणेकरून मला इथे इझी वेने तुम्हाला दाखवता येईल. रवा तुम्हाला दाखवला मी, एकदम आपण बारीक करून घेतलेला आहे. आणि हा जो मँगो पल्प आहे यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. आणि हा मँगो पल्प पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि यामध्येच आपल्याला तूप पण ॲड करायचं आहे, 3 ते 4 चमचे. तेल पण यूज करू शकता, बटर यूज करू शकता. हे छान मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये आता आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि हे रूम टेम्परेचरवर मी मिल्क करून घेतले, थोडं थोडं ॲड करते मी. आणि ॲक्च्युली मला तुपाचा फ्लेवर खूप आवडतो म्हणून मग मी तेल वापरलेलं नाही आहे. याच्यामध्ये मँगो पल्प आहे तो हाताने काढून घेते मी. दूध परत ॲड करते थोडंसं, थोडं थोडं ॲड करते मी मिल्क. तर थोडंसं दूध ठेवलेलं आहे मी आणि दूध वगैरे सगळं ॲड केलं मी. आणि बघा अशी पेस्ट झालेली आहे अशी छान. आपल्याला 15 ते 20 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे याला. आणि अवन मी अगोदर प्री हीट करून घेते 180 डिग्रीजवर 5 मिनटं. 180 डिग्रीजवर मी 5 मिनटं प्री हीट करायला ठेवलेलं आहे अवन. तर आपण बघूया, 15 मिनटं झालेलं आहे. आपण रेस्ट करायला ठेवलं होतं हे बॅटर, 15 मिनटं ठेवलं आपण. तर आता आपण यामध्ये बेकिंग पावडर ॲड करणार आहोत आणि 1 चमचाभर मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. हे छान मिक्स करून घेऊ आता आपण. आणि इतकं मस्त असा सुगंध येतोय आंब्याचा, दुधाचा, तुपाचा, असं एकदम छान आलं पाहिजे. छान मिक्स करून घेतलं मी. आणि हा ट्रे घेतलेला आहे, बेकिंग ट्रे. आता हा बटर पेपर घेतलेला आहे, याच्याच आकाराचा मला कट करायचा आहे. आता हा खाली ठेवते मी आणि यावर थोडंसं तूप लावते मी. तूप लावते.
आणि बेकिंग पावडर टाकून मी हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता हे सगळं बेटर आहे, हे यामध्ये टाकायचं आहे. अगोदर मी रोल करून ठेवते व्यवस्थित. असं ठेवते म्हणजे तुम्हाला दिसेल. मी टॅप करते आता, म्हणजे एकसारखी लेवल झाली पाहिजे. ओव्हन प्रीहीट करायला 5 मिनटं ठेवले होते. 5 मिनटं पूर्ण झाल्यावर आवाज येईल तेव्हा आपण ओव्हनमध्ये हा केक ठेवणार आहोत. आणि किती मिनिटासाठी ठेवणार आहे ते पण मी तुम्हाला सांगेन. थांबा. 5 मिनटं प्रीहीट झालेला आहे. आता हा केक आपल्याला 180 डिग्रीजवर 40 मिनटं ठेवायचा आहे. आता आपण ठेवूया. 40 मिनटं आता वाट बघते आणि मध्ये मध्ये तसं दाखवेन मी तुम्हाला. आपल्याला आता व्हिप क्रीम बनवायची आहे. ओव्हनमध्ये केक तर मी लावलेला आहे. आता इथे मी चीज क्रीम घेऊन आले होते सकाळी जेव्हा मी काही वस्तू घ्यायला गेले होते. तर इथे आपण चीज क्रीम घेणार आहोत. एवढं घेतलेलं आहे क्रीम चीज मी. त्यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. कोणी कोणी बटर पण ॲड करतं, म्हणून मी तूप करणार. आता तूप आहे तर तूपच ॲड करणार मी. आणि यामध्ये व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट थोडंसं, आणि थोडीशी वेलची पावडर, जस्ट फ्लेवर येण्यासाठी. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. 2-3 मिनिटं अगोदर हे छान मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पावडर शुगर ॲड करायची आहे, पिठी साखर, आणि हे पण मिक्स करून घेतो. केक बघू शकता तुम्ही, छान असा फुलला आहे, तरी पण अजून 20 मिनिटं बाकी आहे. खरं सांगू खूप छान वाटतंय मला. आणि व्हिप क्रीमसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता केक झाल्याच्या नंतर आपल्याला केक छान डेकोरेट करायचा आहे. तुम्हाला दाखवेन मी कसा करणार आहे. आणि मँगो फ्लेवरचा पूर्ण मी बनवलेला आहे. आणि मँगोच मी म्हणजे मँगोपासून मी अजून काय काय करू शकते त्या केकमध्ये, तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार. आणि इथे आता सध्या मँगो सीझन चालू आहे, म्हणजे आता मे चालू आहे तर आपल्या इथे सुद्धा मँगो सीझन चालू आहे. आणि तुम्हाला सांगते, केसर आंबा घेतला होता आणि काल मी सांगितलं की खूप छान वास येत होता आंब्यांचा आणि इतका गोड आहे तो आंबा, म्हणजे साखरेपेक्षा गोड आपण म्हणतो ना, एवढा गोड आहे तो आंबा, त्यामध्ये साखर पण ॲड करायची गरज नाही, काही नाही. म्हणजे आता केकसाठी तर थोडीफार ॲड केली मी, पण असं नॉर्मली आपण आमरस जरी केला ना तर साखरेची अजिबात गरज पडणार नाही, इतका गोड आहे तो आंबा. आणि मनोजला म्हटलं जर आज वेळ मिळाला तर आपण अजून काही आंबे घेऊन येऊ. 2च मिनटं राहिलेले आहे आणि केक तुम्ही बघू शकता इतका छान फुललेला आहे. आणि 2 मिनिटानंतर आपण बघूया केक झालेला आहे. आता आपण बाहेर काढूया. हा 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 हा, एक नंबर. अगोदर झालाय का नाही चेक करते मी. झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, झाकून ठेवू थोडा वेळ. 10-15 मिनिटं मी झाकून ठेवला. आता हा आपण केक काढून घेऊ. अरे वा, मस्त निघाला पण. हे बघा, हे बघा, इतका छान स्पॉन्जी झालेला आहे. आता एकदम तुम्हाला केक एकदम थोडासा वाटत असेल, पण मी छोटासाच केक ट्राय केलेला आहे. मला माहिती नव्हतं का चांगलं होईल का वाईट होईल, म्हणून मी ॲटलिस्ट विचार केला घरात का असेना मी केक बनवेन हा. आणि हा जो वरती जो क्रॅक आलेला आहे हा आपण हलकासा कट करून घेऊ आणि सिम्पल वेने मी हे डेकोरेट करणार आहे. तुम्हाला दाखवते अगोदर. आणि इथे स्पॅच्युलाने करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर चारी बाजूने मी क्रीम अशी लावून घेतलेली आहे, म्हणजे डिझाईन दिसली पाहिजे ती. तर यावर आपण काय करणार आहोत, हा जो आमरस आहे ना तो टाकणार आहोत. म्हणजे मँगो केक आहे म्हणून मी मँगो जास्त यूज करते, मँगो पल्प वगैरे. आणि यावर मी काही क्यूब्स कट केलेले आहे मँगोजचे, तर हे ठेवणार आहोत. हे बघा, तर मध्ये मी हे क्यूब जेवढे पण आहे तेवढे कट करून ठेवलेले आहे. यावर आपल्याला स्प्रिंकल ॲड करायचे आहे. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे स्प्रिंकल्स आहे ते आपल्याला ॲड करायचे आहे. थोडे थोडे करून ॲड करते मी.
हे बघा, असा मँगो केक मी बनवलेला आहे आणि एकदम सिम्पल वेने बनवलेला आहे. मी खूप एक्सपर्ट नाही आहे, फर्स्ट टाइम मी ट्राय केलं आणि माझी खूप इच्छा होती गेल्या 2 वर्षापासून का मनोजच्या वाढदिवसाला केक बनवायचा बनवायचा, पण मग मला भीती वाटत होती का व्यवस्थित होणार नाही, बिघडून जाणार, त्यामुळे मी ट्राय करत नव्हते. पण यावेळेस मी ठरवलं होतं का नाही आता यावेळेस आपण ट्रायच करू आणि सिम्पल जरी असला तरी पण मला माहिती आहे मनोजला आवडणार. ते बघा, अशा पद्धतीने मी बनवलेला आहे. आणि हा जो केक आहे आपल्याला उद्या कट करायचा आहे, तर व्यवस्थित मी हा काय म्हणतात त्याला पॅक वगैरे करणार आणि मग ठेवणार आहे. आणि कसा वाटला तुम्हाला हा सिम्पल केक मी ट्राय केलेला फर्स्ट टाइम, तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि खूप असं काही डेकोरेट वगैरे केलेलं नाही आहे मी. तर तुम्ही बघितलं केक बनवून झाला आणि एकदम सिम्पल केक बनवलेला आहे. फर्स्ट टाइम मी ट्राय केला आणि खरंच मला भीती वाटत होती चांगला बनतो का नाही बनतो, पण मी सिम्पल वेने ट्राय केलेला आहे बनवायचा आणि चांगला झालेला आहे. असं नाही एवढं पण वाईट नाही झालं आहे, चांगला झालेला आहे. आणि नेक्स्ट टाइम मी जेव्हा पण बनवणार तर अजून चांगला मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि प्लीज ह्या केकला जज करू नका. तर मला काहीतरी वेगळं करायचं होतं मनोजच्या बर्थडेसाठी, म्हणून मग मी ट्राय केला. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. येते ये व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye. Remember, you have to subscribe.
Bye.